नमस्कार. सत्यजित उठता बसता निरूपाला चांगलाच धडा शिकवत असतो. आजपर्यंत निरूपाला काहीही न बोलणारा सत्यजित मात्र आज खूपच खवळलेला असतो. त्याला खूपच राग आलेला असतो. खरं सांगायचं तर निरूपाला सडेतोड उत्तरं देणारा सत्यजित आज मात्र तिच्याशी एकदम विचित्र पद्धतीने बोलत असतो. कारण तिथे सुजित कुमार आलेला असतो आणि सुजित कुमार हप्त्याचे कसले तरी पैसे मागत असतो. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, हप्ता हप्ता देणार ना. आणि तो निरूपाजवळ जातो आणि निरूपाला म्हणतो, निरूपा हप्ता दे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हप्ता मी कुठचा देणार, तुझं काम आहे ना ते. त्यावेळेला सत्यजित बोलतो, काय माझं काम, माझं कसलं काम ते, आणि मुळात मी हप्ता का द्यायचा, मी काही पैसे घेतले नाहीत, पैसे कुणी घेतले, तू, तुझ्या बबड्या आणि या बबडीने. या बबडीला तर लाजच वाटत नाही, दुसऱ्याच्या पैशावर पार्लर टाकून बसलेली आहे. खरं तर जरा तरी मनात हिच्या लाज पाहिजे होती आणि हिने सगळे पैसे फेडायला पाहिजे होते, पण हिला मात्र लाज म्हणून राहिलीच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए उगाच तिला काही बाई म्हणू नकोस आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पैसे काही आम्ही भरणार नाही आहोत. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, पैसे तर तुलाच भरावे लागतील निरूपा. तेव्हा निरूपा बोलते, मी कसे भरणार? त्यावेळेला सत्यजित म्हणतो, कानातले काढ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी नाही देणार माझे कानातले. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, कानातले काढ निरूपा. शेवटी सत्यजित मोठ्याने ओरडल्यावर निरूपा स्वतःचे कानातले काढते आणि सत्यजितच्या हातात देते. तेव्हा सत्यजित लगेच सुजित कुमारजवळ जातो आणि सुजित कुमारच्या हातात ते कानातले देतो आणि सुजित कुमारला बोलतो, झाला ना तुझा हप्ता घेऊन, निघ आता इथून. आता एकेकाला कसं वळणीवर आणतो ना ते बघ, आणि काही झालं ना तरीसुद्धा मी तुला माफ करणारच नाही. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, ए सत्यजित, कोण समजतोस कोण रे तू स्वतःला, माझे कानातले काढून तू the less. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, गप्प बस, अगे एक नंबरची नालायक बाई आहेस तू, तुझ्यासारख्या धूर्त बाईला असाच धडा शिकवायला पाहिजे. आणि धूमकेतू, तुला वाईट वाटून घ्यायची गरजच नाही. धूमकेतू, तुला नाही माहिती हिने माझ्यासोबत काय केलंय ते. अगं आई नाही आहे ही आई, कैदासीन आहे कैदासीन. खरं सांगायचं तर हिचं मन कोणीच ओळखू शकत नाही जेवढं मी ओळखतो. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, सत्यजित तू शांत हो, सत्यजित तुला त्रास होतोय, तुला सगळं काही सहन होत नाही मला कळतंय, पण प्लीज बाळा तू शांत राहशील का? तू जर का शांत राहिलास तर मला बरं वाटेल.
त्यावेळेला सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्यजित म्हणतो, बाप अरे मी शांतच आहे म्हणून तर मी अजूनपर्यंत काहीच केलं नाही, पण आता पाणी डोक्यावरून जायला लागलंय बाप, मला खरंच कळत नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की बाप, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्यासोबत आहेस याची मला खात्री आहे. त्यावेळेला लगेच सत्यजित असं बोलतात, सुधाकरराव बोलतात, अरे तू नको काळजी करूस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला कशाला काळजी करायला पाहिजे. आणखीन एक गोष्ट, तुला काळजी करायची गरजच नाही, मी सगळं काही अगदी व्यवस्थितच केलंय. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, पुरे झालं, आता तर मला काहीच बोलायचं नाही. मुळात आता मला सर्व गोष्टी कळून चुकल्यात आणि एक गोष्टसुद्धा मला कळून चुकली आहे, ती म्हणजे मी जे काही विचार करते तो योग्य विचार करतेय. खरं सांगायचं तर आजपर्यंत मी सगळ्यांचाच विचार केला, पण आता नाही, आता मला कोणाचाही विचार करायचा नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो झालंय तरी काय तुम्हाला? त्यावेळेला सत्यजित बोलतो, तुला नाही समजणार धूमकेतू, पण वेळ आली की मी तुला नक्की सांगेन. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झालं, चला तुम्ही आतमध्ये. आणि मीरा सत्याचा हात धरते आणि सत्याला आत घेऊन जाते. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, चला ना. आणि ती सत्याला आत खेचत घेऊन जाते. त्यावेळेला ती सत्याला म्हणते, काय झालंय काय तुम्हाला? तुम्ही सासूबाईंशी असं का वागताय? मुळात तुम्हाला असं वागण्याचा अधिकारच नाही, आई आहेत ते तुमच्या. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, आई आणि ही निरूपा? नाही ग, ही आई असूच शकत नाही आणि मुळात आई असण्याचा प्रश्नच येत नाही. मला तर आता या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, एवढी निर्लज्ज बाई आहे ही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या तुमच्या आई आहेत, हे तुम्ही कसं काय विसरता हो? प्लीज स्वतःवरती ताबा ठेवा, कारण तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं मला वाटतंय. तेव्हा लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, मी काही चुकीचं वागत नाही, तुला माहिती नाही म्हणून सांगतो. ही निरूपा आणि हा पंकज एक नंबरचे खोटारडे आहेत, खोटारडे. अगं ते काहीही करू शकतात. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणत्याच गोष्टीबाबत बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र पंकज मोठ्याने बोलतो, मम्मा काय चाललं हे? मम्मा त्या सत्याने सांगितले आणि तू तुझे कानातले the less. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुला माहिती तरी आहे का त्याला काय सत्य माहिती आहे ते? ते सत्य जर का तुला कळलं तर तू म्हणशील मम्मा मम्मा खरंच thank you, तू जे काही केलंस ते योग्य केलंस. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, पुरे, मला तर आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. या बाईला तर आपण धडा शिकूच, तोही सगळ्यांसमोर. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही. तर इकडेच पंकज निरूपाला म्हणतो, मम्मा काय करायचं काय आता? मम्मा मला समजतच नाही, बोल ना. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तू नको काळजी करूस, मी आहे ना, तुला काळजी करायची गरजच नाही. एकच गोष्ट सांगेन, फक्त तुम्ही स्वतःच्या ताब्यावरती कंट्रोल ठेवा. एकदा जर का तुम्ही स्वतःच्या ताब्यावरती कंट्रोल ठेवलात तर मात्र मला बरं वाटेल. त्यावेळेला मात्र मीरा खूपच समजावून सांगत असते आणि त्यावेळेला सत्यजित बोलतो, धूमकेतू तू अजिबात काळजी करू नकोस, यापुढे मी असं काहीच करणार नाही. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, नाही, मला तर आता यासंबंधी काही एक बोलायचं नाही आहे आणि खरं सांगायचं तर यासंबंधी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला मीरा पंकजला बोलते, गप्प बस, अरे तुला काही गोष्टी कळत नाही आहेत म्हणून तू असं वागतोस. अरे तुला कळतंय का, जर का मी तिला मदत नाही केली तर तुला अरेस्ट होऊ शकते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा जर तरच्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवत नाही. मम्मा प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, आपण काहीतरी बंदोबस्त करू. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, पुरे, तुम्ही कसला बंदोबस्त करणार आहात? तुम्ही तर माझ्या जाळ्यात अडकला आहात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याने पंकजला पोलिसांच्या ताब्यात देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.